गुण्या गोविंदाने बागडणाऱ्या जीवांचा तू कसा उजाडिला रे संसार. अरे मानवा, अरे मानवा, माय काळी तुझी जन्माची भाकर, माय काळी तुझी जन्माची भाकर, पोटात तिच्या मिसळती विष. आज कॅन्सराची रेल, आज कॅन्सराची रेल, उद्या सारा कॅन्सर कॅन्सर. अरे मानवा, स्वार्थ विकृत आचार विचार संस्कृती त्यागून स्वार्थ विकृत कसा झाला रे राक्षस. अरे मानवा, अरे मानवा, आज कोरोना उद्या सुनामी, आज कोरोना उद्या सुनामी, परवा भूकंप, त्राही त्राही स्मशान किंकाळ्या, महापूर आसवांचा. अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, तू शिकाऱ्यांचा शिकारी, अरे मानवा, तू शिकाऱ्यांचा शिकारी, महाशिकारी. प्रकृती माते संग नको विपरीत खेळू, प्रकृती माते संग नको विपरीत खेळू. ही शेवटची संधी आणि शेवटची समज, ही शेवटची संधी आणि शेवटची समज, समज नाहीतर खबरदार रे मानवा, तुझी होणार शिकार, तुझी होणार शिकार, तुझी होणार शिकार. धन्यवाद.
धन्यवाद कनवरे सर. यानंतर सन्माननीय शब्दस्नेही.